वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांच्या स्तुत्य उपक्रमाचं 35वं वर्ष. मुरगुड येथील शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्याध्यापक वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांच्या वतीनं शाळेतील 30 गरजू होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय शिवराय एज्युकेशनचे कार्यवाहक अण्णासो थोरवत होते, तर प्राचार्य व्ही. बी. खंदारे, व्होकेशनल विभाग प्रमुख RB. Patil, उपप्राचार्य EV. Chougule, कोजिमाशीचे संचालक अविनाश चौगुले, एकनाथ आरडे यांचे प्रमुख उपस्थिती होती. 1992 साली न्यू इंग्लिश स्कूल मांगनूर येथील विनाअनुदानित शाळेवर श्री सूर्यवंशी यांची नोकरी सुरू झाली. त्यावर्षी त्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त एका गरजू विद्यार्थ्याला एक गणवेश दिला आणि या स्तुत्य उपक्रमाचा शुभारंभ झाला. गेली 35 वर्षे स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन या राष्ट्रीय सणाच्या प्रसंगी हा सातत्यपूर्ण उपक्रम त्यांनी चालू ठेवला असून श्री सूर्यवंशी हे 31 मे 2026 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. या कार्यक्रमप्रसंगी आपला हा उपक्रम तहहयात सातत्यपूर्ण सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी यावेळी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. या कार्यक्रमास प्राध्यापक A. A. Patil, B. Y. Patil, D. R. Lokhande, R. A. Jalim sir, R. R. Chavan, P. M. Faske, K. D. Kudale, P. D. Dhonukshe, N. H. Chaudhari, सौ L. P. Sarang, S. D. Chougule, सौ M. V. Londhe, सौ RV. Birambole आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक PD. Randhave यांनी केलं. सूत्रसंचालन SS. Patil यांनी केलं, तर आभार SS. Musale यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.